Pooja study point मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला तलाठी भरती व स्पर्धा परीक्षेच्या अत्यंत उपयुक्त असणारे साम्राज्य म्हणजे मगध साम्राज्य, जे वारंवार स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले तर जातातच, पण सरळ सेवेच्या भरतीच्या परीक्षेत सुद्धा ते अत्यंत उपयुक्त आहे. तर आपण सोळा महाजनपदी जे महत्त्वाचे महाजनपद आहे मगध, याच्याबद्दल आपण माहिती घेऊ. मगध हे महाजनपद सहसा बिहारमधील पाटणा आणि गयाच्या आसपासचा भाग, राजधानी राजगृह येथे आहे. तर मगध साम्राज्याची सुरुवात हर्यक घराण्याने होते. मगध शा मगध साम्राज्याचे संस्थापक बृहद्रथ हे जरी संस्थापक असले तरी हे मगध शासनाचे शासक नाही आहेत. मगध साम्राज्याचे पहिले शासक हे बिंबिसार आहेत. तर मगध साम्राज्याचे घराण्याचे स्थापक बृहद्रथ यांना पितृहत्य घराणे असे सुद्धा म्हणतात. याचे कारण असे आहे की जेही गादीवर येऊन बसले ते आपल्या वडिलांची हत्या करून शासन केलेले आहेत, म्हणून त्यांना पितृहंता घराणे असे देखील संबोधले जाते. संस्थापक बिंब बिंबिसार, कालखंड पाचशे चौवेचाळीस ते चारशे साठ याच काळात बी हर्यक घराण्यात हर्यक घराण्यात असलेला प्रसिद्ध वैद्य जीवक याने गौतम बुद्धाची शुश्रूषा व राजा प्रदोन यांची शुश्रूषा केलेली आहे. शुश्रूषा म्हणजे उपचार केलेला आहे. याच काळात बिंबिसाराने आपली राजधानी राजगृह येथे स्थापन केली. त्यानंतर बिंबिसाराचा मुलगा अजातशत्रू हा गादीवर आला. हा देखील बिंबिसाराची हत्या करून म्हणजे आपल्या वडिलांची हत्या करून गादीवर आलेला आहे, म्हणूनच याला पितृहंत घराणे असे सुद्धा म्हटले जाते. याने वैशाली व काशी इथपर्यंत आपले राज्य स्थापित केले होते. त्यानंतर गौतम बुद्धांचे महापरिनिर्वाण हे अजातशत्रूच्या काळातच झालेले आहे. पहिली बौद्ध परिषद राजगृह. तुम्हाला हे I am P आहे हा मुद्दा की पहिली बौद्ध परिषद ही कुठे भरली असेल तर राजगृह. हमखास एम पी एस सी परीक्षेमध्ये विचारला जाणारा प्रश्न म्हणजे बौद्ध परिषदा. बौद्ध तिन्ही बौद्ध परिषदा आपल्याला पाठच करून जाणे आहे. अजातशत्रूच्या काळात पहिली बौद्ध परिषद ही राजगृह येथे भरवली आणि अजातशत्रू याच्याच काळात गौतम बुद्धांचा महापरिनिर्वाण झालेला आहे, म्हणून हा महत्त्वाचा I am P मुद्दा आहे, प्रत्येकाने नोट्स करून ठेवावा. त्यानंतर ते अजातशत्रूचा मुलगा हा उदयन तिसरा राजा झालेला आहे आणि उदयन याने सुद्धा आपले पिता अजातशत्रूची हत्या करून राजगादीवर आलेला आहे. याने गंगा आणि गंडकच्या संगमावरील पाटलीपुत्र शहर हे वसवले आहे. हाही I am P मुद्दा आहे की पाटलीपुत्र हे शहर कुणी वसवले आहे? तर पाटलीपुत्र हे शहर उदयन याने बसवलेले आहे. हा अत्य हा वारंवार येऊन गेलेला प्रश्न आहे. त्यामुळे पाटलीपुत्र हे शहर कुणी बसवले आहे? तर हे उदयन याने चारशे साठ बिफोर ख्रिस्त म्हणजे इसवी सन पूर्वमध्ये पाटलीपुत्र ही राजधानी उदयन याने केलेली आहे. उदयन नंतर येणारा जो दुसरा घराणा आहे तो आहे शिशुनाग घराणा. शिशुनाग घराणा शिशुनाग घराण्यातला संस्थापक शिशुनाग याने उदयनची हत्या करून राजगादीवर आलेला आहे. याने आपली व राजधानी पाटलीपुत्रापासून वैशाली केली. राजा अजातशत्रूच्या काळात राजगृह राज राजधानी, त्यानंतर उदयनच्या काळात पाटलीपुत्र आणि शिशुनाग याने आपली राजधानी वैशाली ही केली आहे. त्याने अवंती जिंक अवंती जिंकली. त्यानंतर शिशुनाग नंतर ह्याच घराण्यातला दुसरा राजा आहे कालाशोक. कालाशोक याने आपली राजधानी वैशालीपासून वापिस पाटलीपुत्र याने केली आणि कालाशोकाच्याच काळात दुसरी बौद्ध परिषद ही पाटलीपुत्र इथे भरवण्यात आली. पहिली बौद्ध प परिषद ही राजगृह, दुसरी बौद्ध परिषद ही पा पाटलीपुत्र कालाशोकाच्या काळात भरवण्यात आली. त्यानंतर नंद घराण्याची सुरुवात होते आणि शिशुनाग घराण्यातला शेवटचा राजा नंदीवर्धन याचा पराभव करून महापद्मानंद हा नंद घराण्याचा संस्थापक बनतो. त्याला त्याचा स्वभाव एकरट असल्यामुळे त्याला एकरट ही उपाधी ला लागलेली आहे. याचा उल्लेख परशुराम द्वितीय या ह्याच्यामध्ये जिंकले आणि नंद घराण्यातल्या महापद्मानंद यांनी कलिंग जिंकले. यांनी जैन धर्माचा अनुयायी हा जैन धर्माचा अनुयायी सुद्धा होता. शेवटचा राजा धनानंद, हे तर माहीत आहे. धनानंदाचा पराभव करून मग सगळ्यात मोठ्या साम्राज्याची सुरुवात होते ती म्हणजे मौर्य साम्राज्य, इसवी सन तीनशे पंचवीस ते दोनशे सत्त्याण्णव. चंद्रगुप्त मौर्य हा या संस्थापक होता मौर्य साम्राज्याचा आणि याने धनानंदाचा पराभव केला होता. आता धनानंदाचा पराभव का केला तर चाणक्य हे जे चंद्रगुप्त मौर्य याचे गुरु आहेत त्याचा धनानंद यांनी अपमान केला होता. त्या अपमानाचा बदला म्हणून चाणक्य यांनी चंद्रगुप्त मौर्य आपल्या अपमानाचा बदला घेतलेला आहे. त्यामुळे चंद्रगुप्त मौर्य याने धनानंदाचा पराभव केला. धनानंद हा अत्यंत शैनी, चैनी म्हणजे उदळ हे करणारा, राज्यकारभार सुव्यवस्थित न ठेवणारा असल्यामुळे त्याचा लोकाला म्हणजे जुलूम करणं, प्रजेला त्रास देणं अशा कामामुळे धनानंदाचा पराभव केला. आणि धनानंदाचा प्र पराभव केल्यानंतर सगळ्यात मोठं साम्राज्य ज्यांनी स्थापन केलं त्या मौर्य साम्राज्याची सुरुवात याच्यापासून झाली. याचाच उल्लेख आपल्याला विशाखादत्त मुद्रा राक्षस हेही I am P आहे. याचा उल्लेख कुठे होतो तर विशाखादत्त मुद्रा राक्षस या ग्रंथामध्ये केलेला आहे. तसेच ग्रीक राज्यपाल सेल्युकस निकेटरचा पराभव केला. याच्याच काळात चंद्रगुप्त याने ग्रीक राज्यपाल सेल्युकस निकेटर याचा पराभव केला आणि त्याच सेल्युकसने आपल्या मुलीचा विवाह हा चंद्रगुप्त मौर्याशी ला लावून दिलेला आहे. आपला दूत मोर्गस्थानिक याने इंडिका या ग्रंथामध्ये चंद्रगुप्त मौर्याच्या काळातील सात जातीचे विभाग विभागलेले विभाग केलेले आहे. जैन धर्माचा स्वीकार व श्रवणबेळा येथे वास्तव्य. चंद्रगुप्त मौर्य यांनी जैन धर्माचा स्वीकार केला व श्रवणबेळा येथे वास्तव्य केले आहे. चाणक्यच म्हणजे कौटिल्य, विष्णुगुप्त, पक्षस्वामी जे चंद्रगुप्ताचे प्रधान सुद्धा होते आणि राजकारण व लोक प्रशासन ते चंद्रगुप्त मौर्याच्या काळामध्ये करत होते. आणि याच चाणक्यांनी पुढे अर्थशास्त्र हा ग्रंथ लिहिलेला आहे. अर्थशास्त्राचे जनक म्हणून सुद्धा चंद्रगुप्त मौर्य यांना ओळखले जाते. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.